नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एकात्मिक कीड नियंत्रणामध्ये कामगंध सापळ्यांचा उपयोग कसा होतो. पीक निहाय क्षेत्रामध्ये कीड नियंत्रणाची कोणती कारवाई कधी सुरू करावी हे कळण्यासाठी कामगंध सापळ्यांचा वापर केला जातो. कामगंध सापळ्यांचा वापर कीड सर्वेक्षणासाठी आणि पीक संरक्षणासाठी केला जातो. सर्वेक्षणासाठी एक हेक्टर क्षेत्रासाठी फक्त पाच सापळे लागतात. पीक संरक्षणाचे उपाय करण्यासाठी सापळ्यात कमीत कमी किती पतंग सापडायला पाहिजेत याची संख्या ठरलेली असते. यालाच पीक निहाय संबंधित किडीची आर्थिक नुकसानीची पातळी म्हणजेच ई टी एल असे म्हणतात. या पातळीनुसार कीड व्यवस्थापनाची उपाययोजना केली जाते. याचे फायदे: फेरोमोन सापळ्यांच्या वापरामुळे किडींची आर्थिक नुकसानीची पातळी ठरवून योग्य त्यावेळी कीड व्यवस्थापन पद्धती ठरविता येते. तसेच आवश्यक त्या कीटकनाशकांची निवड करून फवारणी करता येते. एकत्रित प्रलोभन सापळ्यांच्या वापरामुळे कीटकनाशकांच्या किमतीचा व फवारणीचा खर्च टाळता येतो. याखेरीज सापळ्यातील रसायनामुळे पर्यावरणावर कुठलाही वाईट परिणाम होत नाही. कीड व्यवस्थापनाची ही पद्धत वापरण्यास अगदी सोपी व स्वस्त आहे.